नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. मित्रांनो, आज मंत्रिमंडळाचे 6 निर्णय झालेले आहे आणि आता निराधारांच्या पेन्शनचं नेमकं काय, तर या संदर्भातील महत्वाची अपडेट आणि माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्वाचा आहे, तरच आपल्याला कळणार आहे की या 6 निर्णयामध्ये आपला काही निर्णय झालेला आहे किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीमध्ये जे काही 6 निर्णय झालेले आहेत तर ते निर्णय आपण पूर्ण बघणार नाही, फक्त धावता आढावा आपण घेणार आहे आणि नेमकं आपल्यासाठी या निर्णयामध्ये आहे का काही तर हे सुद्धा आपण बघणार आहे. कारण आपल्याला अपेक्षित आहे की या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये आपली जी काही पेन्शन आहे तर त्या पेन्शनचा निर्णय व्हावा आणि गणेश उत्सवाच्या काळामध्ये आपल्याला हे पेन्शन मिळावं. तर एकदा बघूया आपण या निर्णयामध्ये काही झालेलं आहे का आपल्याबाबत. विमुक्त जाती व भटक्या जमाती संवर्गातील लाभार्थ्यांना ओळखपत्रे, प्रमाणपत्रे व विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याची कार्यपद्धती प्रभावीरित्या राबविणार. नागपूर व अमरावती विभागातील निवासी वापरासाठी लिलावाद्वारे प्रीमियम अथवा अन्य प्रकारे भाडेतत्वावर दिलेल्या नजूल जमिनी बाबत विशेष योजनेला आणखी एक वर्षाकरता मुदतवाढ. बीड जिल्ह्यातील सिंदफणा नदीवरील निमगाव, ब्रह्मनाथ, येळंब, टाकळगाव या 3 कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यांचा विस्तार व बॅरेजमध्ये रूपांतर करण्याच्या कामास मान्यता. त्यानंतर राज्यातील कामगार कायद्यामध्ये सुधारणा करून महाराष्ट्र कामगार संहिता नियम तयार करण्यास मान्यता. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील रायगड सहकारी साखर कारखाना लिमिटेड अनंतनगर निगडे या साखर कारखान्यास राष्ट्रीय सहकार विकास निगम यांच्याकडून कार्यभांडवलासाठी घेण्यात येणाऱ्या मार्जिन मनी कर्जास मंजुरी. तसेच संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखाना लिमिटेड सुमननगर तालुका शेवगाव अहिल्यानगर व साखर कारखान्यास महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेकडून मुदती कर्ज शासन हमीवर उपलब्ध करून देण्यास मान्यता. तर मित्रांनो, अशा प्रकारचे 6 निर्णय झालेले आहेत, परंतु या 6 निर्णयामध्ये आपली घोर निराशा झालेली दिसून येईल.
त्यानंतर त्याचं अनालिसिस आता आपण पुढे बघूया. तर बघा मित्रांनो, आपल्याला दिसून येईल आज जे काही हे 6 मंत्रिमंडळाचे निर्णय झालेले आहे, या निर्णयामध्ये निराधार बांधवांचे जे काही पेन्शन आहे तर ते देण्यासंदर्भातील कोणताही निर्णय झालेला नाही. आपल्याला असं अपेक्षित होतं की याच्या अगोदर मंत्रिमंडळ स्तरावरून असं म्हटलं जात होतं की 26 ऑगस्टला सर्व निराधार बांधवांच्या खात्यावर या योजनेचा जे काही सप्टेंबरचा हप्ता आहे तर तो वितरित केला जाणार आहे. ज्याप्रमाणे राज्याच्या कर्मचाऱ्यांना 5 दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने सप्टेंबरचा जो काही पगार आहे तर तो 5 दिवसापूर्वी गणेश उत्सवाच्या तोंडावर त्यांच्या खात्यावर जमा करणार होतं. त्याचबरोबर इतर निराधार योजनेचे पैसे सुद्धा जमा करणार असल्याची माहिती समोर आलेली होती. परंतु मित्रांनो, यासाठी काल अजितदादांनी या संदर्भात पैशाची जुळवाजुळव सुरू आहे असे म्हटलेलं होतं, परंतु त्या संदर्भात कोणतीही कार्यवाही झालेली नव्हती आणि असं सांगण्यात आलेलं होतं की मंगळवारी म्हणजे आज मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये मोठे निर्णय होणार आहे. तर अपेक्षित होतं मित्रांनो की या बैठकीमध्ये संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला योजना तर यांच्या बाबतीत सुद्धा एक गुड न्यूज व्हावी किंवा चांगला निर्णय व्हावा. तर असं अपेक्षित होतं की बरेच आमचे जे काही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहे तर ते प्रतीक्षेमध्ये आहे की 5 सप्टेंबरच्या अगोदर जर आम्हाला सुद्धा गणेश उत्सवानिमित्त जर हे पैसे मिळाले, पेन्शन मिळाले तर आम्हाला सुद्धा आनंदाने हा सण साजरा करता येईल. परंतु मित्रांनो, आजचा जो काही मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे तर या निर्णयामध्ये आपली पेन्शन देण्याबाबतचा कोणताही निर्णय झालेला नसल्यामुळे आपली या ठिकाणी घोर निराशा झालेली आहे. परंतु मित्रांनो, चिंता करू नका, शेवटी दर महिन्याच्या 5 सप्टेंबरला आपल्याला या योजनेचे पैसे मिळतात, अर्थात आपल्या खात्यावर शासनाकडून जमा केले जातात आणि त्यासाठीचा GR सुद्धा आलेला आहे आणि हा निधी शासनाने SBI कडे वर्ग सुद्धा केलेला आहे. त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. त्यामुळे 5 सप्टेंबर पासून आपल्या खात्यावर या योजनेचा सप्टेंबरचा हप्ता निश्चित जमा होईल. परंतु अपेक्षित होतं हा हप्ता अगोदर जमा व्हावा म्हणजे गणेश उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा करता येईल. मात्र आता जी काही आपली आशा होती, अपेक्षा होती, प्रतीक्षा होती तर ती आता संपलेली आहे आणि आता मात्र आपल्याला 5 सप्टेंबर पर्यंत कोणताही पर्याय उरलेला नाही आणि 5 सप्टेंबर नंतरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजच्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये घोर अशी आपली निराशा झालेली आहे. परंतु जाऊ द्या, काही हरकत नाही की पुढच्या 7-8 दिवसामध्ये आपल्या खात्यावर पैसे जमा होणारच आहे. त्यामुळे चिंता करू नका. फक्त ज्या लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत तहसील कार्यालयातील सिस्टममध्ये आपले डॉक्युमेंट जमा केलेले नसेल, अपडेट केलेले नसेल तर ते अपडेट करून घ्या. ज्यांनी हयातीचा दाखला दिलेला नसेल त्यांनी हयातीचा दाखला जमा करा आणि बँक संदर्भातील इतर कामे व्यवस्थित करून घ्या. म्हणजे आपल्या खात्यावर शासनाला 5 5 तारखेला पैसे जमा करताना कोणतीही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची बातमी होती. जर मित्रांनो आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.